गंगापूर विधानसभा निवडणुकीसाठी उभे असलेले आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल दादा चंदेलिया, तसंच आजच्या विचारमंचावरती उपस्थित असलेल्या राज्य कार्यकारिणीच्या अरुंधतीताई शिरसाट, अनिल भाऊ फुलकर, दोन्ही जिल्हाध्यक्ष, महासचिव तसंच युवक आघाडीचे कार्यकर्ते आणि उपस्थित आंबेडकरी चळवळीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित नागरिक, आपल्याला अनिल दादांच्या रूपाने अतिशय एक चांगला उमेदवार लाभलेला आहे, ज्याला गंगापूर तालुक्याचा प्रश्न कळतो, ज्याला लातूर शहराची, लातूर ग्रामपंचायतीची अवस्था कळते आणि सर्वसामान्य माणसाच्यासाठी विकासाची काय गरज आहे त्यांना कळतं. त्यांच्याबद्दल मी गेले एक वर्ष ऐकून होते. अरुंधतीताई नेहमीच सांगायच्या की ते पक्षाच्या वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये, चळवळीमध्ये ते अत्यंत अग्रेसर असतात आणि त्यांचा विकासाचा दृष्टिकोन हा अत्यंत स्पष्ट आहे. आज पहिल्यांदाच मी त्यांना बोलले, पण आल्यावर मी जेव्हा त्यांना विचारत होते की गंगापूरचे महत्वाचे प्रश्न काय आहेत, तेव्हा त्यांनी अत्यंत थोडक्यामध्ये इथे सांगितलं की ताई, गंगापूरचे प्रश्न यादी संपणार नाही एवढे मोठे. गंगापूर तालुक्याचा सिंचनाचा प्रश्न बाकी आहे. गंगापूर तालुक्यामध्ये आणि विशेषतः लातूर ग्रामपंचायतीमध्ये रस्त्यांची अवस्था काय आहे ते येताना मी आता पाहिलंय. लातूर हे गंगापूर मधलं किंवा हेही चुकीचं ठरणार नाही की औरंगाबाद जिल्ह्यामधलं लातूर हे अतिशय महत्वाची बाजारपेठ आहे. प्रचंड पैशाची उलाढाल आज लातूरच्या बाजारपेठेतनं चालते आणि इतकं लातूर शहराचं उत्पन्न असून सुद्धा तितकाच टॅक्स ग्रामपंचायतीला मिळत असला, पण त्या टॅक्सचा काहीही उपयोग लातूर शहरातल्या रस्त्यांसाठी झालेला नाहीये, लातूर शहरातल्या पाण्यासाठी झालेला नाहीये आणि लातूर शहराच्या प्रश्नांची दखल घ्यायला इथे कोणाला सवड नाहीये. आपल्याला रस्ते बदलायचे का नाही बदलायचे? रस्ते चांगले हवेत का नको?
आठवड्यात एकदा घरपोच पाणी यायला पाहिजे का नको? मग ते यायला पाहिजे तर पुन्हा प्रशांत बाबूला निवडून द्यायचं का अनिल दादांना विधानसभेत पाठवायचं? आपण कोणाच्या पाठीशी आहोत? मग हे केवळ आपण बोलून चालणार नाहीये, तर आज सभेसाठी उपस्थित नसलेल्या प्रत्येकापर्यंत आपण अनिल दादांची भूमिका पोचवायची आहे. त्यांना सांगायचंय की अनिल दादा चंदेलिया वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर उभे आहेत. आज vanchitbahujuanaghadi हा एकमेव पक्ष आहे की जो कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो, केवळ ते वंचित आहेत या एकाच मुद्द्यावरती आपण त्या सगळ्यांना घेऊन बरोबर चाललेलो. मग त्यात जसे बौद्ध आहेत तसे मुस्लिम आहेत, त्याच्यात वेगवेगळ्या ओबीसी समाजाचे लोक आहेत, बौद्ध तर दलित समाजाचे लोक आहेत, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्याबरोबर गरीब मराठा सुद्धा मोठ्या पद्धतीने आज वंचित बहुजन आघाडीकडे. आज प्रशांत बाबूचा तुम्हाला अनुभव आहे. दोन वेळा आमदार राहून सुद्धा त्यांनी त्यांच्या निधीचं काय केलं पत्ता नाही, लासूर ग्रामपंचायतीचं उत्पन्नाचं काय केलं माहिती नाही, आणि कुठेही विकास झालेला नाहीये, रस्ते खड्ड्यात राहिलेले आहेत, पण कागदोपत्री मात्र सगळा खर्च झालेला आहे. मी काय म्हणते कळतंय तुम्हाला? मग आता तो पैसा कुठे गेला असं त्याचा विचार करा. आता त्याच्या खिशातला तर पैसा आपल्याला काढता येणार नाही, पण ह्याचा पुढचा पैसा त्याच्या खिशात जाऊन तरी आपण थांबवू शकतो, थांबवू शकतो का नाही थांबवू शकतो? मग आता आपण गंगापूर मधला भ्रष्टाचार थांबवणार आहोत, लातूर शहरातला लातूर ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार थांबवणार आहोत, आणि लोकांचा पैसा, लोकांच्या टॅक्सचा पैसा हा लोकांच्या विकास कामांवरतीच खर्च झाला पाहिजे याचा आग्रह देणारे, जनमानसात रुजलेले, लोकांची छोटी छोटी कामं करणारे अनिलदादा चंदेलिया आपण विधानसभेत निवडून पाठवायचे. आपले दुसरे उमेदवार आहेत सतीश चव्हाण. ते सामाजिक कार्यकर्ते कमी आणि शिक्षण सम्राट म्हणून जास्ती ओळखले जातात, बरोबर आहे? त्यांच्या प्रचंड मोठ्या शिक्षण संस्था आहेत. तुम्हाला आम्हाला त्यांच्याकडे नोकरी किंवा प्रवेश मिळणं सोडा, पण औरंगाबाद मधल्या, गंगापूर मधल्या गरीब मराठा कुटुंबातल्या मुलांना तरी त्यांनी फुकट प्रवेश दिल्याचं किंवा फुकट नोकरी दिल्याचं कोणी ऐकलंय? कारण ते गरिबांसाठी नाहीये. शिक्षण हा
फोडून दे म्हटले.
बाबासाहेबांनी, ज्योतिबा फुलेंनी शिक्षण हा आपला हक्क आहे असं सांगितलं. शिक्षणामुळे माणसं विचार करतात, स्वाभिमानाने जगतात, आपले प्रश्न समजून घेतात, आपल्यावरचा अन्याय समजून घेतात आणि अन्यायाचा प्रतिकार करतात. त्यांनी शिक्षणाला व्यापार नाही मानलं. या सगळ्या उमेदवारांनी, प्रस्थापित समाजाच्या उमेदवारांनी स्वतःच्या शिक्षण संस्था थांबल्या आणि लोकांना शिकवायच्या ऐवजी, त्यांना विकास करायच्या ऐवजी, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या ऐवजी त्यांनी शिक्षणाची दुकानदारी मांडली. ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा टाका, या, शिक्षण घ्या आणि जा. त्याच्यातून काय झालं, पैसाकडे पैसा जात राहिला, गरिबांची पोरं शिक्षणापासून पर्यंत वंचित राहिली. बाकीचा समाज तर सोडा, स्वतःच्या समाजाच्या गरीब लोकांना सुद्धा त्यांनी त्यांच्या शिक्षण संस्थेचा काही फायदा करून दिला नाही. गेले 10-5 वर्ष 2019च्या निवडणुकांपासून सातत्याने बाळासाहेब एक मुद्दा म्हणतायत आणि तो म्हणतायत गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे. आता आपण जरांगे पाटलांच्या आंदोलनाला त्यावेळेला पाठिंबा देताना हीच भूमिका घेतली होती की गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे. पण ते ओबीसीच्या वाट्यातनं नाही तर त्यांना स्वतंत्र वाटा द्या, ही भूमिका घेऊन आपण आंदोलन केलं होतं. खूप मोठी मराठा आरक्षणाची भूमिका पेटवली गेली, त्याच्यावरती आम्ही निवडणुका लढणार असं जाहीर केलं आणि शेवटच्या क्षणी निवडणुका लढणं थांबवलं. मला आज औरंगाबादमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेत असताना एकाने विचारलं, काही जरांगेंनी आंदोलन मागे घेतलं याचा काय परिणाम होणार, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे? म्हटलं मला त्यांच्याबद्दल काहीच मत व्यक्त करायचं नाही, फक्त मला खंत एकाच बाबतीची वाटते की त्यांच्या आंदोलनामुळे कदाचित गरीब मराठ्यांना आरक्षण मिळण्याची जी एक संधी निर्माण झाली होती ती आता संपणार आहे. माझ्या तमाम गरीब मराठ्यांना एक आवाहन आहे की खरंच तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवायचे असतील, तुम्हाला तुमचं शिक्षण, तुमचा रोजगार हा महत्वाचा असेल तर स्वतःला वंचित माना आणि बाकीच्या वंचित समूहांबरोबर ताटमानेने हातात हात घालून आमच्या बरोबर आंदोलनामध्ये उभा, तुमचे प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आज गंगापूरमध्ये सगळे दलित, सगळे आदिवासी, सगळे मुस्लिम समाजाचे लोक, सगळे गरीब मराठा, सगळे बहुजन हे जे एकत्र आहे, लासूर मधला, गंगापूर मधला मूलभूत सोयी नसल्यामुळे वैतागलेला, त्रासलेले नागरिक आज आपल्याबद्दल आले. तर मला असं वाटतं की आपला विकास निधी, जिल्ह्याचा विकास निधी, तालुक्याचा विकास निधी, लासूर ग्रामपंचायतीचा विकास निधी हा फक्त आणि फक्त नागरिकांच्या सेवेसाठीच वापरला जाईल अशी खात्री असणारे उमेदवार आज आपल्याकडे अनिल भाऊ जगदर यांच्या नावाने त्यांना निश्चितपणे विजयी करायचे आणि ते करा ही विनंती करायला मी तुमच्यापर्यंत आली. करणार विजयी?
शब्द आहे. मी म्हणतेय 20 नोव्हेंबर सगळ्यांनीच म्हणायचंय गॅस सिलेंडर. 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर. अरे त्या प्रशांत बाबा आणि सतीश चव्हाणांची झोप उडाली पाहिजे, एवढा खणखणीत आवाज करा ना. 20 नोव्हेंबर. शाबास. जय भीम, जय भारत.